जय दत्तगुरु.
जय दत्तगुरु.
अं, कुठून आले तुम्ही?
अ, येवला तालुका, बोकटे गावावरून.
ओके, नाव सांगा.
बापूसाहेब सीताराम दाभाडे.
आजीला काय त्रास होता?
आजीचा एक पाय डायरेक्ट कामातून गेला होता, म्हणजे हालचाल सुद्धा होत नव्हती.
हालचाल होत नव्हती. तुम्ही आणलं तेव्हा कसं आणलं होतं त्यांना धरून?
नाही. उचलून आणलं होतं.
उचलून असं एक पाय फरफडायचं पाहिजे.
फरफटत होतं, हो.
आता किती ट्रीटमेंट आहे त्यांची?
दुसरी.
किती बरं वाटलं?
बरं, म्हणजे डायरेक्ट नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के गुण पडले.
एका सिटिंग मध्ये?
हो.
आता तुम्ही मुल तुम्ही मुलाचे आहेत ना त्यांचे?
हो हो, मी नातू
हो हो हो.
कसं वाटलं तुम्हाला त्या यांच्याकडे?
आहे ते मग.
कसं वाटलं आजीला?
आजीला एकदम बरं वाटलं.
हा.
हो, आजीचा पाय आम्ही आणलं तेव्हा आजीला आम्ही गाडीत उचलून टाकलं होतं.
हा.
इथं आल्यानंतर पहिल्याच स्टेटमध्ये आजी लगेच जागेवर पाय उचलायला लागल्या आणि तीन दिवसानंतर घरी गेल्यानंतर ते आयुर्वेदिक घ्यायला लागल्यानंतर आजीचा पाय एकदम बिनकाठीच्या चालायला लागल्या, एकदम ओके झाल्या.
हा. ओके झाले. त्या आजीकडं.
राहत होता.
आजी, कसं वाटतं आता तुम्हाला?
एकदम बरं वाटतं मला.
किती बरं वाटलं?
चांगलं एकदम.
चांगलं, एकदम बरं वाटतंय आता.
एकदम बरं वाटतं मला. मी मी बिनकाठीची आता चालू लागते.
ओके ओके. हो ना.
हा.
तुम्ही मागे एकदा ट्रीटमेंट आलते माझ्याकडे, किती दिवसापूर्वी आलते सर?
माहिती.
माहिती आहे त्यांच्याकडे. किती दिवसापूर्वी आले होते?
एक महिना झाला असेल.
महिना झाला. तर किती बरं वाटलं तुम्हाला?
मला आता नव्वद टक्के बरं वाटलेलं आहे एका सेटिंगमध्ये.
एका सिटिंग मध्ये परत ट्रीटमेंट घ्यायची गरज वाटली का तुम्हाला?
नाही वाटले.
वाटलीच नाही.
नाही.
तुम्ही एकदा आले होते वाटतं आधी ना पेशंटला घेऊन तुमच्या?
पेशंट घेऊन आणलेलं आहे मी, माझ्या मिसेसला आणलेलं आहे. पहि पहिल्याच वेळेस आणलेलं आहे.
पहिल्या वेळेस.
हो हो.
यांचा अनुभव काय वाटला तुम्हाला?
नाही, खूप छान वाटला अनुभव. त्यांनीच मला सांगितलं म्हणून मी मिसेसला घेऊन आलेलो आहे.
हा
सांधेवाताचा आजार आहे मिसेसला.
हा हा.
आता ही पहिली ट्रीटमेंट आहे आजची.
ओके ओके, ठीक आहे.
हो.
Thank you. Pain relief Dattashram Chondi.
जय दत्त गुरु.
जय दत्त गुरु, जय दत्त गुरु.
जय दत्त गुरु. जय दत्त गुरु.